नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये पहिली फवारणी कशाची करायला पाहिजे? ही फवारणी तणनाशकाची असावी की मग कीटकनाशकाची? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये पहिली फवारणी कशाची करायची? ही फवारणी कीटकनाशकाची असावी की मग तणनाशकाची? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये पहिली फवारणी कशाची करायला पाहिजे? ही फवारणी तणनाशकाची असावी की मग ही फवारणी कीटकनाशकाची? या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपण सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव, आता काही ठिकाणी सोयाबीनचं पीक हे 8 ते 15 दिवसाचं झाले, कुठे पीक 15 ते 20 दिवसाचं झाले आणि कुठं नुकतीच त्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये माझा सामान्य कास्तकार बांधव संभ्रमात असतो. त्याला या ठिकाणी एक प्रश्न सतावतो की मी सोयाबीनच्या पिकामध्ये पहिल्यांदा तणनाशकाची फवारणी घेऊ की मग कीटकनाशकाची? तर लक्षात घ्या मित्रांनो, कशाची फवारणी पहिले घ्यायची यासाठी काय केल्यानं फायदा होतो, नुकसान होतो समजून घ्या. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं पहिलं उत्तर आहे की आपण सोयाबीनच्या पिकामध्ये पहिली फवारणी 100% तणनाशकाची घ्यावी, कीटकनाशकाची फवारणी ही तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर घ्यावी. पण याचा काय फायदा होणार आता समजावून सांगतो.
तर बघा मित्रांनो, जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची पहिली फवारणी घेतली तर काय फायदा होणार की यामुळं शेतामध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये जे तण दिसते आपल्याला ते तण काय होणार, सुकून जाणार फवारणी झाल्यावर. मग याच्यामुळं काय होणार की काही प्रमाणात पिकाला शॉक बसेल, पण आपण शॉक न बसणारी काय औषधे त्यांचा वापर सोबत करू. यामुळं काय होईल की त्या सोयाबीनच्या पिकाची जी तणनाशकासोबतची स्पर्धा आहे, त्या तणासोबतची स्पर्धा आहे ती संपून जाईल. तणनाशकामुळं काय होईल की तण त्या ठिकाणी संपणार. यामुळं काय होणार मित्रांनो, तण सुकायला लागणार. मग तुम्ही 2 ते 3 दिवसानं समजा त्या सोयाबीनच्या पिकामध्ये कोळपणी घेतली तर काय होईल मित्रांनो की जे काही तण आहे ते मुळासकट त्या ठिकाणी बाहेर येईल आणि त्याच्यामुळं त्या तणाचा 100% इथं नायनाट होऊन जाईल. दुसरी गोष्ट, आता आपण हे काम समजा 15 ते 25 दिवसात केलं, चला तण वगैरे नियंत्रणात आलं. त्यानंतर जर आपण 25 ते 35 दिवसामध्ये कीटकनाशकाची फवारणी केली तर काय होईल, कीटकनाशकाची फवारणी करताना आपण एक कीटकनाशक वापरतो, त्यासोबत आपण 19-19 हा विद्राव्य खत वापरतो, त्यासोबत आपण बुरशीनाशक एखादं वापरतो आणि एखादं टॉनिक वापरतो. याच्यामुळं काय होतंय की आपल्या सोयाबीनच्या पिकातील किडी ज्या आहेत त्या नियंत्रण करण्यासाठी फायदा होईल. 19-19 मुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ चांगली होईल. टॉनिकमुळं त्या पिकाला त्या ठिकाणी फांद्या ब्रँचेस ज्या म्हणतात त्या मोठ्या प्रमाणात लागतील आणि त्याचबरोबर मित्रांनो बुरशीनाशकामुळे बुरशी लागण्याची भीती संपून जाईल. आता मला सांगा, हा डोस जर आपण तणनाशकाच्या अगोदर दिला तर काय होईल की आता सोयाबीनच्या पिकातील किडीबरोबर तणनाशकामध्ये तणामधील कीड सुद्धा कमी होईल. आता आपण 19-19चा स्प्रे दिला समजा आणि तणनाशकाची फवारणी पुन्हा केली तर ते पीक व्हायला ना मजबूत, पण त्याच्या सोबत आपलं तण सुद्धा मजबूत व्हाले, तणालाही बुरशी लागण झाली आणि त्या तणाला त्या ठिकाणी टॉनिक मिळालं तर मला सांगा त्याच्यानंतर तणनाशक मारलं काय फायदा होईल का? ते तण मरायचंच नाही ना. मग याच्यामुळं मित्रांनो जर आपल्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. पहिले तणनाशक वापरून तणाचा नायनाट करा, त्यानंतर कोळपणी घ्या आणि त्यानंतर कीटकनाशकाची फवारणी घ्या. या पद्धतीनं आपण काम केलं तर मला वाटते 100% यावर्षी सोयाबीनच्या पिकातून विक्रमी उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर की सोयाबीनच्या पिकामध्ये आपण पहिली फवारणी जेव्हा घेणार, ही पहिली फवारणी कशाची असावी, तणनाशकाची का कीटकनाशकाची? तर 100% तणनाशकाची पहिली फवारणी, नंबर 2 कोळपणी, नंबर 3 कीटकनाशकाची फवारणी. यामुळे तुम्हाला रिझल्ट येईल. 15 ते 25 दिवसात तणनाशकाची, त्यानंतर कोळपणी आणि त्यानंतर 25 ते 35 दिवसामध्ये मित्रांनो आपल्या कीटकनाशकाची फवारणी घेतली तर 100% बेटर रिझल्ट हा मिळून जाईल.
तर मित्रांनो, आजचा हा तुमच्यासाठी मार्गदर्शक असणारा व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.